या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.
पाठीमागच्या काही दिवसामध्ये जो पूर या Maharashtra मध्ये आणि पर्टिक्युलरली Solapur, उस्मानाबाद आणि जे काही बीड जिल्हा आहे त्यामध्ये जास्त प्रकर्षानं पूर आलेला आहे. त्यामुळे संपूर्ण शेतकऱ्यांची जनावरं असतील, शेती असतील, घरं असतील, सगळे उद्ध्वस्त झाले आहेत. त्याच्यामुळं आम्ही काही सरकारचे माणसं नाही आहेत काय, आम्ही बँक ऑफ बडोदाचे कर्मचारी आहेत आणि आमच्या स्वतःच्या कॉन्ट्रीब्युशनमधून आम्हाला असं वाटलं की आपण समाजाला काही देणं लागतो आणि जे काही गावं किंवा त्यांना फारच नुकसान झाले अशा गावांचे आम्ही सकाळी लातूरून आलो सकाळपासून सकाळी 5 ते 6 गावांना तिथं जाऊन ज्यांना ज्यांना मदत भेटली नाही अशा लोकांना आम्ही समोर स्वतः जाऊन त्यांना भेट दिली आहे. म्हणजे आम्हाला असं वाटतं की या एवढ्या पीठनं तुमचं काही घर चालणार नाही, पण फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्हाला असं वाटतं की तुमचं 1-2 दिवसाचं घर चालावं, राशन चालावं, ही आमची भावना आहे.
शिवणी गावचा माजी सरपंच आहे. पूर परिस्थितीत सर्व काही सगळं संपून गेलेलं आहे. फक्त मानव आणि मानवाच्या अंगावरली कपडे तेवढे राहिलेले आहेत.
बरेच लोक सहकार्य करतात. आता आपले बँक ऑफ बडोद्याचे कर्मचारी वृंदावन यांनी फुल नाही फुलाची पाकळी, मानस सर, लवटे सर, त्यांची टीम, त्यांचे कर्मचारी यांनी थोडंफार दिलेलं आहे, त्यांचं धन्यवाद मानतो. पूरस्थितीला आम्हाला फक्त 10,000 घराचे डागडुगीसाठी दिलेले आहेत. ती सर कुठेही परवडत नाही, पुरत पण नाही. फुल नाही फुलाची पाकळी, एवढं बेकार कंडिशन आहे.
हम बैंक ऑफ बड़ौदा Solapur रीजन से हैं। जो सिवनी गांव में या जो आसपास एरिया में जो बाढ़ के चलते लॉस हुआ है, हम अपने सक्षम के हिसाब से जो भी कर पाए हैं, हम कोशिश किए हैं। आज इधर सरपंच और उनकी टीम के तरफ से जो भी लोग आए हैं उनको हम मदद किए हैं।
आमच्या गावाला महापूर आला होता, कधी 100 वर्षानंतर आता आला, म्हणजे आम्ही बघितलंच नाही. मग अजून पण आम्ही शाळेत राहतो इथं, ही ग्रामपंचायतीची शाळा आहे इथं. अजून लोक बाहेर येत आहेत. लोक जरा अनुदान कराल ते, पण आम्हाला एक 10,000 मिळाल्यामुळं ती 10,000 काय आता पुरवणीच येत नाही. लोकांची बस म्हणजे बरंच सगळंच अन्नधान्य सगळं गेलेलं आहे आणि कोणाचं पैसे अडके असं सगळं गेलेलं आहे सगळं. कोणाची कापडे, कोणाची भांडी कुंडी सगळे गेले ते.
माझं नाव रवीना श्रीकांत थिटे आहे. पाथरी उत्तर Solapur येथे आम्ही राहतो. आमचं सगळं घर, शेत सगळं पाण्यात वाहून गेलेलं आहे आणि आम्हाला आता सरकारने दिलेले आहे आम्हाला 10,000 रुपये, पण ते 10,000 आम्हाला कुठं लागावं? आमचे लेकरं बाळं सगळे आम्ही घेऊन शाळेत राहतो आहे. शाळेत मग काय आम्हाला आता बाहेरचं अन्न पाणी येतं आहे, घरात आम्ही काय आम्हाला घ्या असते, सगळं सगळं वाहून गेलेलं आहे. सगळं कपडे रत्ता काय सुद्धा नाही आम्हाला लेकरांना. ती 10,000 रुपये आम्हाला पुरतच नाही ती ना. आमची घरं पाण्यात गेली, ती सगळे घरामध्ये भीती सगळे पडले पडले चिरले तर, आणि शेतातलं तर सगळं पाकच वाहून गेलेलं आहे, कायच येत नाही आमच्या हाताला. ते 10,000 रुपयानं काय होणार आहे आम्हाला?
उघड्यावर आहे.
ऑफिसर बँक ऑफ बडोदा शाखा देगाव. आमच्या सर्व्हिस एरियामध्ये शिवणी, डोणगाव, तेलगाव, पाथरी, पाकणी सर्व गावामध्ये पुरामुळे खूप वाईट परिस्थिती आहे. तर आमच्या ऑफिसर्स युनियन सर्वांनी कॉन्ट्रीब्युशन करून आम्ही लोकांना थोडीशी मदत, एक सामाजिक बांधिलकी मनामध्ये ठेवून आमच्या लोकांनी म्हणजे सातारा, लातूर इथून सुद्धा लोकांनी सहकार्य केलं आहे आणि ती आर्थिक मदत आम्ही गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आज दिवसभर झालं आमचे सहकार्य आहेत सचिन सर, सुमित सर आहेत, यांनी लातूरवरून वेळ काढून आले तिथं आणि या गरीब लोकांना मदत करतायत. बँकेच्या ह्याच्यातून मदत कोण पण करताय, पण ती मदत व्यवस्थित लोकांपर्यंत पोहोच झाली पाहिजे, गरजू लोकांपर्यंत, ह्याच्यासाठी दिवसभर कष्ट घेत आहेत. तर बँक ऑफ बडोदा नेहमीच अशा कामामध्ये अग्रेसर आहे, इथून पुढं पण राहील.
पूरग्रस्त बाधित झालेले आहेत, मग त्या अशा लोकांना थोडी मायेची फुंकर घालण्यासाठी बँक ऑफ बडोदा रिजनल Solapur यांच्या वतीने या ठिकाणी दिवाळीचं किट या ठिकाणी वाटप करण्यात येणार आहे. तरी आपण त्यांचं स्वागत आणि अभिनंदन.
चित निरंजन खजूरकर, डोणगाव. आमच्या गावाला बँक ऑफ बडोदा शाखेकडून जे आमचे पूरग्रस्त जे लोक होते त्यांना किटच्या स्वरूपात मदत मिळाल्याबद्दल मी बँक ऑफ बडोदा शाखेचे सर्व अधिकाऱ्यांचे मी आभार मानतो आणि आमच्या गावावर असंच लक्ष असावं असं मी एक विचार मांडतो आणि जेणेकरून शासनाने आम्हाला जी आर्थिक मदत दिली आहे ती तुटपुंजी असून ते आम्हाला भरीव देऊन या गोरगरिबाचं कल्याण व्हावं अशा पद्धतीने काम करावं. धन्यवाद.
सारिका नानासाहेब वाघमारे, राहणार डोणगाव, तालुका उत्तर Solapur, जिल्हा Solapur. मी ह्या ग्रामीण भागामध्ये सामाजिक काम करते. बरे म्हणजे एक 15 दिवस झालं खूप वाईट परिस्थिती आली पूरग्रस्तामध्ये. म्हणजे जे पाऊस पडला, एवढं पाणी आलं घरामध्ये की त्या लोकांना कळेना की काय करावं. अशा परिस्थितीमध्ये आमचे देगावची म्हणजे शाखा देगाव आणि बँक ऑफ बडोदा ह्यांचे म्हणजे शाखा अधिकारी, ऑफिसर सर यांनी विचारलं मला, मॅडम आपल्याला मदत करता येईल का ह्या गावामध्ये? तर सांगितलं, सर खूप वाईट परिस्थिती आली, तुम्ही मदत करा. तर त्यांनी लगेच मनावर विषय घेऊन त्यांनी मदत केली. सर्व डोणगावच्या वतीनं मी सरांचं, माझ्या बँकेचं आभार व्यक्त करते. दोन शब्द बोलून खूप फुल ना फुलाची पाकळी सरांनी आज इथं लोकांना पुरवलं. एवढं तर खरं हे नाही, जे लोक आहेत ते शांत बसल्या, ज्यांची परिस्थिती चांगली आहे ते शांत बसल्यात, पण एवढ्या ह्याच्यातून ना फुलाची फुल ना फुलाची पाकळी आमच्या सरांनी दिली. मी खरं सरांचा आभार व्यक्त करते.
अश्विनी कृष्णा जावीर, मी डोणगाव. 15 दिवस झालं पावसानं पूर व्यक्त झालं, लोकांची हळहळ झाली, लय परिस्थिती झाली लोकांची, गरीब परिस्थिती लोकांच्या घरात पाणी लय झालं. सरकारकडून काही मदत झाली आम्हाला, त्यांचे आभारी आहे आम्ही. अजून काही होत असेल तर सरकार मदत करावी.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे royal Enfield showroom Hotgi road, Asara Chowk येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट 350 व क्लासिक 350 हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क 7720069074.